दोन हजार सोळा नंतर निवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. निवृत्त कर्मचाऱ्यांनाही मिळणार आता वीस लाख रुपये ग्रॅच्युइटी. उच्च न्यायालयात याचिका दाखल. वित्त, उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना नोटीस. तर तेरा फेब्रुवारी रोजी येणार निकाल. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य शासनाच्या वित्त, उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना नोटीस बजावण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. तेरा फेब्रुवारी रोजी पुढील सुनावणी होईल. दोन हजार चोवीस पूर्वी निवृत्तीवेतनधारकांना मिळत असलेल्या चौदा लाख रुपये ग्रॅच्युइटीत वाढ करून केवळ एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर निवृत्त होणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांनाच वीस लाख रुपये ग्रॅच्युइटी देण्याच्या शासन निर्णयास आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आली आहे. याचिकाकर्त्यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटल्यानुसार ते सर्व एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान निवृत्त झाले आहेत. राज्य शासनाच्या वित्त विभागाने दहा ऑक्टोबर दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार राज्यातील केवळ एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर निवृत्त होणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांच्या ग्रॅच्युइटीमध्ये वाढ करून त्यांना वीस लाख रुपये ग्रॅच्युइटी देण्याचा निर्णय घेतला. अशी झाली ग्रॅच्युइटीत वाढ. राज्य शासनाने सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर एक जून दोन हजार सहापासून पूर्वी मिळणारी तीन पॉईंट पन्नास लाख रुपये ग्रॅच्युइटी पाच लाख केली. नंतर एक सप्टेंबर दोन हजार नऊपासून पूर्वी मिळणारी पाच लाख रुपये ग्रॅच्युइटी सात लाख रुपये केली. त्यानंतर एक जानेवारी दोन हजार सोळापासून पूर्वी मिळणारी सात लाख रुपये ग्रॅच्युइटी चौदा लाख रुपये केली. त्यानंतर दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून पूर्वी मिळणारी चौदा लाख रुपये ग्रॅच्युइटी वीस लाख रुपये केली.